वर्गात साप निघाल्याने शाळेतील शिक्षकांनी सुरक्षिततेसाठी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणापासून दूर ठेवले व कल्याणमधील वन्यजीव बचावात सक्रियरित्या कार्यरत असलेल्या वॉर फाउंडेशनच्या मदत क्रमांकावर संपर्क केला. तेव्हा ज्येष्ठ सर्पमित्र सतीश बोबडे व साहस बोबडे यांनी घटनास्थळी जाऊन धामण जातीच्या सापाचा सुखरूप बचाव केला. धामण हा साप पूर्णपणे बिनविषारी असून त्यापासून मानवाला कोणताही धोका नाही. तसेच शहरी भागात उंदरांची संख्या कमी करण्यासाठी धामण या सापाचा फार मोठा वाटा आहे. तसेच बचाव केलेला सर्प लवकरच वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली निसर्गमुक्त करण्यात येईल, अशी माहिती सतीश बोबडे यांनी दिली आहे. Bureau report, Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.